हे <्थे> राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते आहेत माननीय आपल्या तालुक्याचे आमदार सुहास बाबर यांच्या कार्यकर्ते आहेत त्यांच्या जास्त प्रमाणात या टक्का तक, या कार्यकर्त्यांचा माननीय दुसरे आमदार गोपीचंद पडळकर त्यांचे कार्यकर्ते आहेत ता तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये आणि विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील त्यांचेही कार्यकर्ते आहेत यामध्ये नमस्कार आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की आपल्या विटा शहरामध्ये व आपल्या तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये म्हणा किंवा जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये म्हणा ज्या पद्धतीनं अवैध धंद्यांचे उद्योग फोकवले किंवा अवैध धंदे फोकवले त्याच पद्धतीनं आपल्या विटा शहरामध्ये आपल्या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांच्या मध्ये सावकारी त्या पद्धतीने फोपवली आहे सावकारांचा एवढा नागरिकांना त्रास होत आहे अक्षरशः सावकारांना मारहाण होता सावकारांच्याकडून नागरिकांना मारहाण होत आहे काही सावकार अक्षरशः ज्या लोकांनी त्यांच्याकडून व्याजाने पैसे उचललेत त्यांच्या घरी अपरात्री रात्री कधी कोणत्याही वेळेला जात आहेत त्यांना उचलून घे घेऊन जात आहेत एक प्रकार त्यांना किडनॅप करतात असंही म्हणू आपण कोंडून ठेवण्यात आहे त्यांना दोन दोन दिवस कोणतून ठेवणे जोपर्यंत तू पैसे देत नाही तोपर्यंत तुला तु सोडवणार नाही तू कुणाला फोन करायचे कर तू कुणाला बोलवायचं बोलव कितपर्यंत त्यांची भाषा आहे हे पुरुषांचं झालं हे महिलांना अक्षरशः असलेल्या भाषेमध्ये शिवाय देतात महिलांच्या अंगाव जाते असंख्य प्रसंग आहेत आपल्या विटा शहरामधले आपल्या तालुक्यामधले आणि जिल्ह्यातून जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यातून आम्हाला काही फोन येतात आमच्या तालुक्यामध्ये सावकार की एवढी फोकवले एवढा त्रास होतो एवढी मारहाण नागरिकांना होते पण आम्ही काय करू शकत नाही प्रशासन याच्याकडे लक्ष देते का नाही आणि प्रशासन याच्याकडे लक्ष देते खरेच चिंतेचा बाब आहे ज्या पद्धतीनं मध्ये तो वाल्मिकी कराड ज्या पद्धतीनं समोर आला त्याच पद्धतीनं जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये वाल्मिक कराड यासारखी मानसिकता घेऊन राहणारे अनेक सावकारात लक्षात घ्या अनेक नागरिकांच्या जमिनी बळकवलेत अनेक घर नाव करून घेतलेत बर वेळा आहे किती सरकारच्या नियमानुसार तीन टक्के हे वीस वीस टक्के नागरिकांच्या कडून पैसे उकळायला लागले आणि तो हप्ता द्यायला हप्ता नाही तू जेवढे घेतले तेवढे पूर्ण पैसे मला माघारी कर ज्या नागरिकाने वीस हजार घेतले असेल तर तुम्ही त्या पद्धतीने हप्ते दिलेत ना तो त्या तारखेला तो हप्ता आणून देणार तुमच्याकडे तर तो हप्ता नाही घेता तू जेवढे पैसे नेले तेवढे मला पूर्ण आणून देत तरच मी घेतो हे हप्ते असे आम्ही काही घेत नाही असली आहारामखोरांची भाषा आहे आणि ह्यांना काय वाटायला लागले आमच्या डोक्यावरती नेत्यांचा हात असल्यामुळे आमचं कोणी काही वाकडे करू शकत नाही तर बेट्यानु असं काही नाही तुमच्या डोक्यावरती कोणाचाही हात असू द्या ते आमदार असतील खासदार असतील आणि कोणी मंत्री असतील बेट्यानं तुम्हाला सुट्टी नाही तिचे तिथे गावचीला तिथं हा सिंहसेनेचा इशारा आहे मला माझ्याकडून त्यांना आणि मला सरकारचाही प्रश्न पडतोय की तुम्ही ज्यांना जी परवानगी दिले ती सावकारकी चालवण्याचं हे गोरगरिबांची घरे संपवण्याची तुम्ही परवानगी दिलेत का आपल्या विटा शहरामध्ये अतुल काय नाव तुझं मेहत्रे अतुल मेहत्रे त्याने दीड वर्षापूर्वी फास्ट लावून घेतला ही तुम्हाला कल्पना असेल आपल्या चॅनेलच्या अनेक चॅनेलला ला लागलेली लागलेले दुसरी गोष्ट हो, सुहास गिड्डे या व्यक्तीने सावकारानं कंटाळून निष्काशन करून आत्महत्या केली आता काल परवा दिवशी आपल्या विटा शहरामधले उदाहरण सांगा विषय असा की यांना पाठ यांना एवढी ताकद मिळते कुठून यांना कोणती भीती नाही का ह्यांची घर उभा करण्याच्या नादामध्ये पैसे कमावायच्या नादामध्ये या हरामखोर असंख्य लोकांची कुटुंब उद्ध्वस्त करायला लागले यांना कोणी जाब विचारणार नाही का त्यांना जर तसं वाटत असेल तर त्यांनी तसं समजू से नये सेना आहे तुम्हाला जाब विचारण्यासाठी एवढं मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगायचं आहे आणि या हरामखोराच्या वरती माननीय एस पी साहेबांनी तातडीने कारवाई के केली पाहिजे या हरामखोरांच्या ज्या परवाना आहेत लायसनी चालवायचे ते तातडीने बंद केले पाहिजेत ह्यांचे परवाने रद्द केले पाहिजेत हे आपल्या माध्यमात हे राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते माननीय आपल्या तालुक्याचे आमदार सुहास बाबर यांच्या कार्यकर्ते त्यांच्या जास्त प्रमाणात तक, या टक्का या टक्का त्यांच्या कार्यकर्त्यांचा माननीय दुसरे आमदार गोपीचंद पडळकर त्यांचे कार्यकर्ते आहेत तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये आणि विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील त्यांचेही कार्यकर्ते आहेत तुम्हाला या जिल्ह्याच आणि या तालुक्याचं बीड करायचं आहे का आणि तसं करायचं असेल तर आम्हाला तसं सांगा मग आम्ही त्या पद्धतीने रस्ते उतरतो या तिघे नेत्यांचे तिन्ही नेत्यांचे कार्यकर्ते आहेत यामध्ये त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना द्याव्या आणि तातडीने सावकार किंमित तालुक्यामध्ये चालू आहे की तातडीने बंद झाली पाहिजे आणि माझी एस पी साहेबांना विनंती राहील जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये ज्या पद्धतीने सावकारी चालू आहे त्याकडे आपण गांभीर्याने लक्ष द्या कोणत्या व्यवसाय चालू नाहीत आपल्या जिल्ह्यामध्ये गांजा मिळतोय ड्रग्स आता विटासारख्या ग्रामीण भागाचा विटा शेर नगरपालिका जरी असली तरी विटासारख्या जर भागामध्ये चौदा चौदा किलो जर ड्रग्स सापडत असेल तीस तीस कोटी जा प्रशासन काय करत बर नक्कीच आमचं प्रशासन पोलीस प्रशासन ज्या ठिकाणी चांगली काम करतय आम्ही त्यांचं स्वागत करतोय पण हे जर अशा पद्धतीने चालू राहील काय नाही ओ विटा शहरामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये व्यसा व्यवसाय वे आहे गांजा आहे ड्रग्स सापडतोय ते इंजेक्शन कोणतं ते इंजेक्शन आहे गुटखा आहे काय नाही पण नक्की प्रशासन आमचं करतय काय प्रशासनाला नम्र विनंती राहील माझी की आपण याच्यावरती कारवाई केली पाहिजे आणि वाल्मिकी सारखी प्रवृत्ती या जिल्ह्यामध्ये फोकवता का म्हणा एवढे लक्षात घ्या आणि जर तशी असेल तर नक्कीच आमची डोके फोडू त्यांचे एवढं आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे आणि येई आपल्याला पुन्हा एकदा मला माननीय एसपी पी साहेबांना विनंती करायची की आपण तातडीने लक्ष घाला ज्या पद्धतीनं आपण विट्यामध्ये ड्रग्ज पकडला त्या पद्धतीनं जिल्ह्यातल्या सावकारकी फोरं, जी चालू आहे त्या हरामखोर हरामखोरांची कमराठी मोडून काढा आणि त्यांच्यावरती कारवाई करा तुम्ही जर त्यांच्यावर कारवाई केली दिसली नाही आम्हाला आठवड्याभरात तर सतरा तारखेपासून विटा पोलीस स्टेशनच्या बाहेर सिंहसेना बेमुदत ठेव आंदोलन करेल जोपर्यंत कारवाई दिसणार नाही तो तोपर्यंत मी तिथून उठणार नाही एवढा आपल्या सर्वांच्या माध्यमातून मला प्रशासनाला सांगायचं आहे हिंद जय महाराष्ट्र